बैलगाडीशिवाय मोटरसायकल चालत नाही, फोर व्हीलर चालत नाही. आज हे प्रशासन आम्हाला अटक करायला घेऊन चाललं बैलगाडा साहेब. जोपर्यंत
तो बैलगाडी आपण काढतायत.
सर, काय कारण असणार आहे? आता मोर्चा इथपर्यंत नाळवंडी नाक्यापर्यंत आलेला आहे, नाळवंडी नाक्यापासून तुम्ही थांबवताय मोर्चाला, काय कारण असणार आहे सर?
काल आम्ही यांचा जो रस्त्याचा जो प्रश्न आहे यांना आम्ही काल नोटीस दिलेली आहे की बैलगाडी ही कृषी वाहन आहे, ते मुख्य रस्त्यावरती आपल्याला मोर्चा सामील करता येत नाही, त्यामुळे वाहतुकीत पण सांगितलेले आहे. आणि ॲनिमल क्रुएल्टी जो नियम जो आहे त्या नियमानुसार हे जे वाहन जे आहे बैलगाडी हे कृषी वाहन आहे आणि ते रस्त्यावरती आपल्याला बैलगाडी आणता येत नाही अशी त्यांना नोटीस पण दिली.
सर, ते सांगतायत की त्यांनी निवेदन पण दिलेलं होतं.
त्यांनी निवेदन दिले, त्या निवेदनावरूनच आम्ही त्यांना नोटीस दिली होती की तुम्हाला बैलगाडी घेऊन मोर्चा काढता येणार नाही, कारण ते कुठल्याही नियमात बसत नाही.
होतोय व त्याच्यानंतर आरसीबीचा बोलून आमच्यावर का लाठी हल्ला करणार आहे का? अहो मारा ना मला, असं बी रोग होऊन मारायला लागलोत आम्ही. कुणाला श्वासनाचा त्रास आहे, कुणाचे मणके गेले, कुणाचे पाय गेले, ऍक्सिडेंट मध्ये किती लोक मेलेत. याच्यानंतर जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही गोळ्या घालून मारा आम्हाला. आमचा रस्ता मागणं जर आमचा अधिकार नसेल तर तुम्ही आम्हाला गोळ्या घालू शकता, आम्हाला मारू शकता.
आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांवर देखील बहिष्कार टाकणार तुम्ही ठाम आहात का?
जर 100% ठाम आहेत साहेब, 100% ठाम आहेत. जर आमचा रस्ता निवडणुकीपूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी जर नाही झाला तर आम्ही सर्व गावकरी मिळून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकावर 100% बहिष्कार टाकणार आहेत. कारण की आज आमची जी जसं अन्न वस्त्र निवारा आहे तसं रस्ता ही आमची गरज आहे. गेल्या 12 वर्षापासून आमच्या गावाला ST येत नाही साहेब. लहान मुलांचा शिक्षणाचा प्रश्न आहे. वयोवृद्धांना जर बीडला आणायचं म्हणलं तर त्याची पंचायत आहे. एखादी बाई जर डिलिव्हरी गावात व्हायला लागली, तिला जर बीडपर्यंत आणायचं म्हणलं तर रस्त्यात वाहनात डिलिव्हरी होते. अँब्युलन्सवाल्याला जर म्हणलं गावाकडे तर अँब्युलन्सवाला सांगतो की तुमचा रस्ता खराब आहे. ST depot मॅनेजरला जर बोललं तर ST depot manager म्हणतो तुमचा रस्ता खराब आहे म्हणून ST येत नाही, रस्ता खराब आहे म्हणून अँब्युलन्स येत नाही. मग गेल्या 15 वर्षापासून आम्ही कसं वागायचं मायबाप? आणि जर तुम्ही आंदोलन करण्याचा अधिकार आम्हाला दिला नसतार तर आम्हाला भारताच्या बाहेर लावा, आम्हाला भारतात ठेवू नका. या सगळ्या गोष्टीला
पोलीस प्रशासन कुठेतरी आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करते असं वाटतंय का?
100% खरं आहे. पोलीस प्रशासन आतापर्यंत लेखी परवानगी दिलेली आहे, त्याचं पत्र आहे आमच्याकडं. आणि आज परिस्थितीला सांगतायत की तुम्हाला आंदोलन करताय.
पोलीस असे पण सांगतायत की तुम्हाला नोटीस दिलेली होती, काय सांगतात?
अगोदर नोटीस 3 तारखेची दिलेली होती, आमचा मोर्चा 4 तारखेला झाला आणि 4 तारखेची तुम्हाला परवानगी दाखव.
3 तारखेचं जे तुम्ही
कलेक्टर ऑफिसची परवानगी आमच्याकडे, पेठबीड पोलीस स्टेशनची परवानगी आणि शिवाजीनगरला रिसिव्ड दिले घेतलेली 4 तारखे.
हॅलो, मोर्चाचा आहे पोलीस प्रशासनाच्या वतीनं आपल्याला ज्या पोलिसांनी मोर्चा संबंधित नियमाची घालून दिले आहेत त्या नियमांचं आपण पालन करायचं आहे.
नाही, परवानगी पोलीस स्टेशनची परवानगी
आपल्या मोर्चाला आमचा विरोध नाही, परंतु ज्या आपल्याला नियमाटी घालून दिले आहेत त्याचं आपण पालन करायचं आहे सर्वांनी.
ही बघा, पोलीस स्टेशनची परवानगी, पेठबीड पोलीस स्टेशनची परवानगी, जिल्हाधिकारी कार्यालयाची परवानगी. आणि यानंतर जर आम्हाला लोकशाही आम्ही बैलगाडी घेऊन जाऊ.
याच्यामध्ये तुम्ही नमूद केलेलं आहे का कशा प्रकारे तुम्ही मोर्चा काढणार, कशा प्रकारे काढणार हे नमूद केलेलं आहे काय?
हो 100% ह्याच्यामध्ये मी सर्व पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की ह्या सगळ्या कागदांची एक एक प्रत मी तुमच्याकडे देतो, तुम्ही त्याची शहानिशा करा, त्याची शहानिशा करा.
ए तिकडे नका बसू, ए अरे तिकडे नका बसू.
आम्ही विनाकारण
बैलगाडी
हो परवानगी आहे साहेब कलेक्टर ऑफिसची आणि पेठबीड पोलीस स्टेशनची.
त्यावेळेस पोलिसांनी काही म्हटलं नाही का तुम्हाला?
त्यावेळेस सांगितलं ना, काळजी घ्या म्हणले, तुमचे स्वयंसेवक तयार करा, कुणालाही तुमच्या बाजूने नुकसान होणार नाही आणि लोकांना वागण्यासाठी त्रास होणार नाही, एवढाच विषय करा फक्त.
काळजी घ्या फक्त मला.
मग आज अडवण्याचं कारण काय असणार आहे पोलीस प्रशासनाचं?
आज
आता ते सांगतात की बैलगाडी मोर्चा जर तुमचं शेतात काम करणारे बैल तुम्हाला कलेक्टर ऑफिसला, तर बीडमध्ये बीडच्या रस्त्यावर बैलगाडी चालणार नाही का?
असंख्य गायी आहेत, गायी आहेत.
बीडमध्ये वाहनं नाहीत का? बीडमध्ये बैलगाड्या जनावरं नाहीत का? गोवंश नाहीत का बीडमध्ये? बरं मला सांगा, आमच्या शेतकऱ्यांचं जीवन सगळं बैलावर अवलंबून आहे, अवतावर अवलंबून आहे, गाडीवर अवलंबून आहे. आणि आमच्या रस्त्याला आज मितीला 4 व्हीलर चालत नाही, 2 व्हीलर चालत नाही, मग बैलगाडीशिवाय पर्याय काय?
वाहनच येत नाही, आम्ही येत कशा?
आणि जर तुम्ही आम्हाला बीडमध्ये आल्यानंतर कलेक्टर ऑफिसला जाऊ देत नसाल तर मग आम्ही करायचं काय? आमचा रस्ता करून द्या, आम्ही तर परत जातो. तसं लेखी आश्वासन द्या, कलेक्टर साहेबांनी इथं येऊन आम्हाला निवेदन आदेश द्यावा किंवा इतक्या तारखेपर्यंत तुमचा रस्ता करून देतो.
तुम्ही असं म्हटलं का पोलीस प्रशासनाला आम्हाला जर तुम्हाला तिथं नसेल जाऊन द्यायचं तर कमीत कमी कलेक्टर साहेबांना किंवा
काय आता इथं
हो सांगितलं ना, सांगितलं ना, आम्हाला जे निवेदन द्यायचं कलेक्टर साहेबाकडे, जर कलेक्टर साहेब इथं येऊन आमचं निवेदन स्वीकारणार असतील तर आम्हाला आवश्यकताच नाही ना साहेब, आम्हाला आंदोलन करण्याचीच आवश्यकता नाही.
त्यांच्या हे जे आहेत.
आमचा रस्ता केल्यावर आमचा रस्ता करण्याची जर समजा साहेब जर शब्द देत असतील, लिहून जर देत असतील लेखी, तर आम्हाला आंदोलन करण्याची आवश्यकताच नाही ना.
पोलीस प्रशासन या ठिकाणी तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न करते, आता पुढील तुमचा निर्णय कसा असणार आहे?
नाही, जोपर्यंत जाऊ देणार नाही तोपर्यंत आम्ही इथं बसणार. आमचे बैल आहे उपाशी, आम्ही उपाशी, अन्नत्याग आंदोलन आम्ही इथंच करणार. आम्हाला काय कलेक्टर ऑफिस आहे आणि बीड आहे आणि नाळवंडी नाका एकच आहे, आम्ही इथंच बसणार. आता अर्धनग्न आंदोलन, आता सर्वजण आम्ही कपडे काढणार आणि इथं रस्ता, सगळेजण कपडे काढा आणि इथं बसा रे गप्पा. आता सगळेजण कपडे काढा, शर्ट काढा, रस्ता रोको नाही करायचा, फक्त इथं बसायचं.
रास्ता रोको करायचा नाही आपल्याला.
आज तुम्ही बैलगाडी मोर्चा घेऊन या ठिकाणी बीड जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर जाणार होता, परंतु या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून आपल्या अडवणूक केली जाते.
ए शर्ट काढा, शर्ट खाना खान शर्ट काढा, आपले सगळे पोरं काढा
आम्ही रीतसर, तुम्ही पाहत आहात, आम्ही रीतसर लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहोत, परंतु प्रशासनाने आमच्यावर दबाव आणलेला आहे. हे जर असं चाललं, आमचे लोक 25 वर्षापासून या रस्त्याकरता आंदोलन करतात. तुम्ही जर आम्हाला असे रस्त्याकरता अडवत असताल तर तुमच्यापेक्षा आम्हाला इंग्रज बरे होते. तुम्ही जर आमच्या लोकांनी आंदोलन, आमचं लोकशाही मार्गाने आंदोलन आहे, आम्ही तुमच्याकडून रितसर परवानगी घेतलेली आहे, तरी पण आम्हाला पोलीस प्रशासन अडवतं इथं. आमच्या नुसत्या बैलगाड्या जाऊन देतात. आम्ही जर बैलगाडी, आमचा रस्ता तुम्ही येऊन बघा, इथं पोलीस प्रशासनाने आमच्या रस्त्याला येऊन बघा, आमच्याकडे कुठलंच वाहन येत नाही. आम्ही त्या अनुषंगाने आम्ही इथं बैलगाडीने आलो होतो आणि तरी पण पोलीस प्रशासन आमच्या दडपशाही हे करीत असेल तर आम्ही जगायचं कसं? अहो सरकारला कळायला पाहिजे ना. तुम्ही आम्हाला तर मुख्य काम आहे आमचं फक्त रस्ता, तुम्ही आम्हाला रस्ता बी देऊ शकत नाही. आम्ही जर 25 वर्षापासून आमचे सर्व लेकरं बाळ तुम्हाला रस्ता मागत आहेत, आमच्या मुलांचं शिक्षण कसं आहे? आज तुम्ही बघत आहात प्रशासनामध्ये, आज आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये मोजून 200 मंत्री, जे मंत्री बारी बारीने 25 वर्ष तेच मंत्री आपल्या सरकार राज्य करतात. यांचं हे जे म्हणते तेच चालतंय. एखाद्या मंत्री आमच्या रस्त्याने येऊन बघितलं का? हा, आमच्या गावातले 20,000 लोक इकडे वागत आहेत. हे 20,000 लोकांचे काय हाल कोणी बघितलं का? आमच्या 5 गावांमध्ये जवळपास 200 सैनिक आमच्या देशावर काम करतात. मग फक्त तुम्ही इलेक्शनच्या टायमाला म्हणायचं का जय किसान आणि जय जवान? आमच्या गावातले 20,000 लोक काय लोक नाहीत का? आमच्या गावातले बघा तुम्ही 200 सैन्य आहे का देशावर, देशाकरता लढत आमच्या गावातले. त्यांचे इथं आई वडील त्यांचं दुखणं आलं कोण बघणार आहे? अहो एखादा नुसतं पालकमंत्री आले तुम्ही एका घंट्यामध्ये रस्ता करतात. जर इथं पंतप्रधान आणि मुख्यमंत्री जर आले तर तुम्ही कोट्यावधी रुपयाचा चुरळा करतात. मग आम्ही माणसं नाहीत का? आम्हाला फक्त अहो तुम्ही एक बघा, एखाद्या मंत्री आहे का, मंत्र्याचं कॅबिन नीट करण्याकरता दरवर्षी मंत्री 10-10 कोटी रुपयाच्या नुसतं मंत्री टेंडर काढतात त्यांचे नुसते क्वार्टर नीट करण्याकरता. आणि आमच्या रस्त्याचं मागणी केली 2 ते 3 कोटी रुपयाची मागणी, परंतु प्रशासन जर पोलिसांनी आमचं असं दडपशाहीचं राजकारण दडपशाही जर केली तर आम्हाला तुमच्यापेक्षा इंग्रज चांगलेत. आम्ही काय भारतामध्ये नागरिक नाहीत का? 20,000 लोक आहेत, आम्ही काय किड्या मुंग्या आहेत का? हा? अशा शासनाचा आम्ही धिक्कार करतो. शासनाला
या मोर्चामध्ये कुठले नागरिक असणार?
आमच्या नाळवंडी, दहिफळ, चिंचोली, जुजगाव, लक्ष्मी तांडा जवळपास गाव पलीकडचे 20 गावाचे लोक आहेत. तरी बी प्रशासनाला आम्ही वारंवार आंदोलन करतो, याचा कुणी दखल घेत नाहीत. आम्ही काय भारतामध्ये नागरिक नाहीत का? हा, आणि तुमच्यापेक्षा इंग्रज बरे होते ना. इथं आम्ही बैलगाडी घेऊन चाललो आणि तुम्ही आम्हाला इथं पोलिसाला अडवतात.
या महिलांचा पण समावेश असणार आहे का याच्यामध्ये?
याच्यामध्ये महिला पण आहेत ना, तुम्ही बघा मागं महिला पुरुष सर्वच आहेत. आणि तुम्ही जर असं अडवत असताना, आमच्यावर जर दांडूशाही करत असताना, आमच्यावर जर केसेस करीत असताना तर हे बरोबर नाही. सरकारने एक तर आम्हाला शब्द द्यावा. आम्ही रीतसर मार्गाने आम्ही परमिशन घेतलेलं आहे, तरी पण तुम्ही असं आमच्यावर अन्याय करतात, हे बरोबर नाही. प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे. आम्ही काय साधारण लोक नाहीत, आम्ही पण रोज मीडिया बघतो, आम्ही सोशल मीडिया बघतो. एक एक मंत्री हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार करतो, त्यावेळेस प्रश्न जमतंय आणि आमचा फक्त रस्त्यावर तुम्ही काम करीत नाही.
काय सांगताल तुम्हाला? पोलीस प्रशासन हे आंदोलन कुठेतरी दडपण्याचा प्रयत्न आहे, याच्यानंतर तुमची पार्श्वभूमी काय असणार?
पोलीस प्रशासनाला या ठिकाणी आमची विनंती आहे, हात जोडतो साहेब, बीड जिल्ह्यामध्ये बैलगाडी चालवायची नाही आठव कुठं लिहिलेलं आहे का? आमची बैलगाडी तुम्हाला कुठली अडचण, आमचं वाहन आहे ते.
आम्हाला येण्यासाठी कुठलंच वाहन चालत नाही म्हणून आम्ही बैलगाडी आणली. आम्ही काय हट्ट करत नाहीत, आम्ही काय कुठला गुन्हा करत नाहीत. तुमच्या पाया पडतो, तुम्हाला विनंती करतो की आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाऊ द्या. साहेब, आम्हाला रस्ता अडवायचा नाही. साहेब, आम्हाला कुणाला त्रास द्यायचा नाही. उलट तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आमच्या गाड्या आम्ही पुढे घेऊन जातो. आम्हाला एका बाजूने रस्ता करून द्या. आम्हाला जिल्हाधिकाऱ्यापर्यंत जाऊ द्या. आम्ही तिथं गाड्या थांबवणार नाहीत. एका गाडी बाजूने कॅनल रोडने आम्ही गाड्या काढतो. फक्त तिथं एका साईडने आम्हाला जाऊ द्या. तुमच्या
रस्ता नाही, मतदान नाही.
पुलिस को आगे करती है
सरकार हमसे,
पुलिस को आगे करती है
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
रस्ता आमच्या हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा.
कोण म्हणतं होत नाही.
दादा, रस्ता द्या, रस्ता द्या, रस्ता द्या. पोलीस कलेक्टर साहेब, रस्ता द्या, रस्ता द्या.
आम्हाला रस्त्याचीच मागणी पाहिजे, दुसरं काही नाही पाहिजे आम्हाला. आमच्या ह्या रस्त्यामुळे लेकराचे शिक्षण होईना, काहीच होईना. हा, आमच्या एवढ्याला गाड्या ते काम निघत येतं, गॅरेजला लावायला लागतात. ह्या रस्त्यामुळं गुडघ्या आहेत खाली खड्डे पडले, तर ह्या खडी मिसणीने वाट लागली आमच्या रस्त्याची.
काय पोलीस प्रशासनाने कशासाठी
काही बोला, तुम्ही बोला, आता बोला ते.
आमचा रस्ता खराब असल्यामुळे आमच्या इकडे एसटीची सोय होत नाहीये. आम्हाला एसटीचा लाभ भेटत नाही. दुसऱ्या महिलांना दुसऱ्या गावामध्ये एसटी फुकट आहे, पण आम्हाला त्यात बसायला सुद्धा भेटत नाही, कारण फक्त रस्ता खराब आहे.
तुम्ही लाडकी बहीण
एसटी लाडकी बहीण आम्हाला नसली तरी जमेल. लाडक्या बहिणीची गरज नाही, ती भीक बी नको आम्हाला तसली. आम्हाला फक्त ज्या आवश्यक वस्तू त्या पाहिजेत. ह्याच्यामुळे आमचं आर्थिक नुकसान होतंय. आमच्या जर पेशंटचं दुखायला लागलं तर आम्हाला रात्रभर तसंच पडावं लागतंय आणि सकाळी दवाखान्यात आणावं लागतंय. ते पण आम्हाला स्पेशल रिक्षा अगर गाडी बघावं लागते, त्याला 1000-2000 डॉक्टरच्या आधी त्याला द्यावं लागते आणि नंतर मग आम्हाला डॉक्टरला भयपाळ करावं लागतं. आणि आता मध्ये दोन्ही पुलं फुटले होते, वाहून गेले होते, त्यात सुद्धा कुणी लक्ष घातलं नाही. आमच्या लेकरांच्या महिना महिनाभर शाळा बुडाल्यात. शिक्षणाच्या बाबतीत पण सगळी चंगळमंगळ चालली आमची. आणि आरोग्याच्या बाबतीत बी आम्हाला आरोग्याच्या कोणत्याच सेवा घेता येत नाहीत. नाळवंडी सर्कल एवढ्या जवळ आहे प्राथमिक आरोग्य केंद्र, पण आम्हाला तिथं सगळं मोफत उपचार असून जाण्या येण्यासाठी जायला यायला काही नाही, म्हणून कुणालाच त्याचा लाभ घेता येत नाही.
मोर्चा घेऊन.
जिल्हाधिकाऱ्याकडे निघाला, नेमकं काय मागणी?
आमच्या गावकऱ्यांची 15 वर्षापासून रस्त्याची मागणी आहे. आम्ही रीतसर शासनाची परवानगी घेतलेली आहे, तरी पण इथं आम्हाला शासनाने पोलीस प्रशासनाचा तुम्ही बघत आहात तर पोलीस सकाळपासून आमच्या पाठीमागं आहेत. तर त्यांनी तर खुर्च्या टाकून भेटत आमच्या रस्ता आडवा करतात. आमचं मुख्य वाहन बैलगाडी आहे आणि आम्ही बैलगाडीचा मोर्चा काढलेला आहे. आम्ही शासनाची ह्यांच्या आम्ही ह्याच पोलिसांनी परवानगी घेतली, आम्ही सह्या त्यांच्या आम्ही परवानगी घेऊन पण हे आम्हाला अडवत आहेत. मग आम्हाला नेमकं आमची मूलभूत रस्त्याची मागणी, आम्ही काय दुसरं त्यांना काय शासनाला मागत, फक्त आम्ही रस्ता मागत आहोत. तरी पण आम्हाला जर असं शासन अडवत असेल तर हे शासनाचं हे बरोबर नाही. तुम्ही आम्हाला शासनाने आता आम्हाला इथं जर म्हणतो जेलमध्ये मागं सरकारणार नाही.
त्याला पायी परवानगी दिलेली आहे आणि त्यांना नोटीस पण आम्ही दिलेली आहे की या मोर्चामध्ये तुम्ही त्यांनी विनंती केली होती की आम्हाला बैलगाड्या आणून द्या. आम्ही त्यांना सांगितलं की एक कृषी वाहन आहे आणि रस्त्यावरती ते वाहन आणता येत नाही, आपलं गाडी आणता येत नाही बैलगाडी, जेणेकरून वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ शकतो किंवा बैल जर उधळले वगैरे तर मोर्चा काढा, तुमचं जे काय म्हणणं आहे ते माननीय जिल्हाधिकारी साहेबांना द्या. याबद्दल त्यांना आम्ही काल सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने नोटीस पण दिलेली आहे. त्यांना बैलगाडी मोर्चा काढण्यासाठी आम्ही परवानगी दिली नाही. त्यांनी बैलगाडी मोर्चा काढणार नाही याची सुद्धा त्यांनी आम्हाला हमी दिली होती आणि आम्हाला तसं समक्ष सांगितलं पण होतं.
आज मोर्चा घेऊन आलो. आमच्याकडे रितसर परवानगी ह्याची तुम्हाला परत देतो मी. ओरिजिनल शिक्का आहे, पोलीस निरीक्षक पेठ बीड. ह्याच्यावर परवानगी वाचून दाखवू का तुम्हाला मी सगळी? महिला थाळीनाथ पुरुषांचे अर्धनग्न आणि बैलगाडी मोर्चा परवानगीबाबत पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन बीड सविनय विनंती सादर. नामे आकाश काळे, राणा चिंचोली माळी, तालुका जिल्हा बीड यांनी पोलीस स्टेशन बीड येथे येऊन कळवले की 4 नोव्हेंबर 2025 रोजी 11 वाजता माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर येणाऱ्या महिला थाळीनाथ पुरुषाचे अर्धनग्न बैलगाडी मोर्चा काढणार वगैरे मजकुराचे निवेदन विशेष वरिष्ठ कार्यालयात देण्यात आलेले आहे. तरी अर्जदार
अशा पद्धतीचे निवेदन दिलंय.
ही परवानगी आहे साहेब, निवेदन नाही, ही परवानगी आहे. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट दिलंय. तरी अर्जदार यांना मान्य जिल्हाधिकारी साहेब बीड यांनी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाचे नियम व अटी चे बंधन सादर साडीनाथ मोर्चा बैलगाडी आणि अर्धनग्न बीड हद्दीत परवानगी देण्यास आमची काही एक हरकत नाही.
मात्र पोलीस प्रशासन असं पण सांगतंय की तुम्हाला नोटीस पण दिलेली आहे की तुम्ही गाडीचा मोर्चा काढू शकत नाही म्हणून.
साहेब, ही परवानगी आहे ना, नोटीस किती दिली? आमच्या रिसिप्ट दाखवा, आमच्या सह्या दाखवा.
या ठिकाणी पोलीस तेच सांगतोय तुम्हाला.
आमच्या सह्या दाखवा ना. आम्हाला नोटीस दिली ना, आमच्या सह्या दाखवा. कधी दिली? 4 तारखेची नोटीस आमच्याकडे दाखवा परवानगी. आम्ही परत जातो ना मोर्चा घेऊन. आम्हाला हवंच आहे का? अहो, वागताय ना लोकांना मणक्याचे आजार झाले ते आमचे उपसरपंच आहेत, किती बेजार आहेत विचारा त्यांना, कुठे आहेत ते उपसरपंच आहे इकडं. हे पडले मणक्याचे आले ह्यांना विचारा.
मला असं म्हणता गेला पूर्ण असा.
परवानगी दिली आणि कुठल्या तरी राजकीय दबावाला बळी पडून आज आमचा मोर्चा इथं अडवलेला आहे. आमची मागणी प्रशासनाकडं, पोलिसांकडं, जिल्हाधिकारी साहेब, पालकमंत्री साहेब या सर्वांकडे फक्त एकच आहे, आमचा रस्ता करून द्या, आम्हाला आंदोलन करण्याची हौस नाही.